सादर करतोय माझी स्वरचित कविता कोणी काही बोलत नाही. पिंजऱ्यात डांबलेल्या पक्ष्यांना, पिंजऱ्यात डांबलेल्या पक्ष्यांना आता उंच उडता येत नाही. ज्याच्या त्याच्या विश्वात रमून कोणी काही बोलत नाही. गुलामीची सवयच आपल्याला, गुलामीची सवयच आपल्याला, इतिहासातही अन आताही, जीवनात समाजातही अन स्वतःच्या माजातही. ट्विटरबाजी स्टेटसबाजी, ट्विटरबाजी स्टेटसबाजी अन जमवून मोर्चांची लाकडे, सोशल मीडियावर हॅशटॅग जस्टिस फॉर हरचे साकडे. किती मोजावे अजून, किती मोजावे अजून असे सबुरीचे आकडे. झाले श्रद्धाचे पस्तीस, आता होऊ नयेत पस्तीस श्रद्धांचे तुकडे. डिजिटल हाणामारीत रक्त सांडत नाही, डिजिटल हाणामारीत रक्त सांडत नाही. टीका अन हॅशटॅग ट्रेंड होतात, दिवसा विरोधी भाष्य अन रात्री बसून फ्रेंड होतात. कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या ईश्वर घराचं खांब व्हावं, सगळ्यातलं चांगलं कसं निवडून फक्त एक माणूस म्हणून राहावं. चोऱ्या माऱ्या करून की चोऱ्या माऱ्या करून रक्ताच्या थारोळ्यात भिजलेले, महागाईच्या गरम वातावरणात शिजलेले, भ्रष्टाचाराच्या अमेझॉनवर स्वतःला विकलेले, भ्रष्टाचाराच्या अमेझॉनवर स्वतःला विकलेले, सर्वांना कानाडोळा करून मातीत मिसळलेले. अहो मुर्दे बोलत नाही, अहो मुर्दे बोलत नाहीत, प्रवाहाच्या विरुद्ध जात नाहीत. एकतर्फी विचारांच्याही जाती असतात म्हणे, ज्या कधीच जात नाहीत. तिथं शेतकरी कसतोय, तिथं शेतकरी कसतोय, इथं नेटकरी फसतोय. तो पीक कवडीमोल विकतोय, हा फ्रॉडच्या जाळ्यात पैसा भरतोय. म्हणे चंद्र गाठला, म्हणे चंद्र गाठला, मंगळ गाठला, तरीही राशी भविष्यात मंगळ पाहतो आहे. दुष्ट भावना घेऊन हिंडणाऱ्यांच्या पायात दृष्ट लागू नये म्हणून काळा दोर आहे. एक वेळेचं पोट भरणाऱ्यांना देशाचा आर्थिक बजेट कळत नाही आणि आयुष्यानंच हरवलेल्यांना I P L कोण जिंकलं काही फरक पडत नाही. सुचताना कविता, सुचताना कविता, प्रेम निसर्ग आता मला आठवत नाही. ज्याच्या त्याच्या विश्वात रमून कोणी काही बोलत नाही. काळ्या ढेकरांचं रान, काळ्या ढेकरांचं रान, काळ्या डांबराखाली रंगवण्याचा डाव, मोठ्या प्रकल्पांचे घालतील घाव, तर उद्ध्वस्त होतील हो गावोगाव, तर उद्ध्वस्त होतील हो गावोगाव. मेट्रो बुलेट एक्सप्रेस पाहून, मेट्रो बुलेट एक्सप्रेस पाहून देश प्रगत झालाय वाटते वरून. सुखात प्रवास होतो श्रीमंतीचा, सुखात प्रवास होतो श्रीमंतीचा, पण गरिबी राहते जनरलचा डब्बा भरून.
न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा म्हणून झटणाऱ्या स्त्रिया काही, स्त्रियांनीच फसवलेल्या पुरुषांना न्याय कुठं मिळत नाही. ज्याच्या त्याच्या विश्वात रमून कोणी काही बोलत नाही. ताई आमची इन्फ्लुएन्सर आहे, ताई आमची इन्फ्लुएन्सर आहे, थोडक्यात म्हणावं तर रील स्टार आहे. भाऊ म्हणाला सोशल मीडिया वापरू नको, उगाच करिअरची वाट लावू नको. यंदा भाऊ बनला गावचा दादा, यंदा भाऊ बनला गावचा दादा, अमुक तमुक पक्षाचा नेता म्हणून करतो जनतेला वादा. रस्त्यात साहेब दिसले बीएमडब्ल्यू मध्ये, रस्त्यात साहेब दिसले बीएमडब्ल्यू मध्ये, हाही गेला दबक्या पावलांमध्ये. रस्त्यातल्या खड्ड्यात की खड्ड्यातल्या रस्त्यात पडून मोडला पाय, रस्त्यातल्या खड्ड्यात की खड्ड्यातल्या रस्त्यात पडून मोडला पाय. साहेबांच्या भाषणाला जाऊ कसा, आंदोलनात उभा राहू कसा. साहेब म्हणाले चल निघ, इथे तुझी गरज नाही. रडत गेला पुढे, रडत गेला पुढे, महापुरुषांचा पुतळा दिसला, पण पाहून तो पुतळाही हसला. अरे वेड्या, मी एक विचार आहे आणि तू पुतळा उभा करून बसला. साऱ्या प्रश्नांची उत्तरे आता सुटता सुटत नाही, साऱ्या प्रश्नांची आता उत्तरे सुटता सुटत नाहीत आणि याच सत्याला फिल्टर लावून चालत नाही. ज्याच्या त्याच्या विश्वात रमून कोणी काही बोलत नाही, कोणी काही बोलत नाही.